नमस्कार मंडळी, सर्वप्रथम दिवाळीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आजची पहाट तर एकदम सुंदरच होती. आज सकाळी सकाळी उठल्यानंतर पहाटे पहिल्यांदा कंदील लाईट सर्व ऑन केल्या, त्यानंतर उटणं भिजवलं आणि मोती साबणाने आंघोळ केल्या उटणं लावून. त्यानंतर बाहेर रांगोळी काढून कारीट फोडलं. तर का कारीट हे आमच्याकडे फोडलं जातं कोकणामध्ये. तर बघा हे कारीट फोडलेलं आहे. त्याच्यानंतर ह्या का कारिटाचं थोडं चाखण केलेलं आहे आणि त्यानंतर छानपैकी अशी देवपूजा केलेली आहे. तर आज देवाचं पहिल्यांदा छानपैकी छान पूजा झालेली आहे सकाळी सकाळी. तर देवपूजेनंतर देवाला <clears throat> जे आहे आपण फराळ अर्पण करतो. सर्वप्रथम देवाला फराळ दाखवला जातो. तर देवाला फराळही दाखवून झाला होता. तर आमच्याकडे आज चौदशी पण असते, तर चौदशीला हे असे गोड पोहे गूळ घालून केले जातात. तर हे पण आपल्या फराळामध्ये दाखवले जातात. तर छानपैकी फराळ केला, देवपूजा केली. अशा प्रकारे आजची अभ्यंग स्नान पूर्णपणे पार पडली. धन्यवाद.